गेल्या 25 वर्षांचा ग्राहक हिताचा अनुभव असलेले सिद्धी अर्थमूव्हर्स अँड कन्स्ट्रक्शन शेती आणि व्यवसाय क्षेत्रातील डेव्हलपिंग कामासाठी सर्व ओरिजिनल मॉडेलचे पोकलँड, जेसीबी, ब्रेकर आणि डंपर माफक दरात भाड्याने मिळतील. वृक्ष लागवड आणि पाणलोट कामासाठी विशेष सूट. आमचा पत्ता सुतार कॉम्प्लेक्स बस स्टँड समोर, विटा.
नमस्कार, आपण पाहत आहात कृष्णाकाठचं Geo Marathi News आणि आता गुन्हेगारी क्षेत्रात खळबळ माजवणारी बातमी समोर येते, पाहूयात सविस्तर.
विट्यात व्हिडिओ पार्लरच्या नावाखाली सुरू असलेल्या जुगार अड्ड्यांवर पोलिसांनी छापा टाकलाय. या छाप्यात विटा शहरातील 7 तरुणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या जुगार अड्ड्यांवर 10 मशीनसह सुमारे 2,40,000चा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. प्रकरण मिटवण्यासाठी रात्री उशिरापर्यंत मोठा राजकीय दबाव आणण्याचा प्रयत्न करण्यात आलाय, परंतु राजकीय दबाव धुडकावून लावत डीवायएसपी अमरसिंह निंबाळकर यांनी ही धडक कारवाई केली आहे. अमरसिंह निंबाळकर यांच्या धडक कारवाईचे परिसरातून कौतुक होत आहे. विट्यातील काही ठिकाणी व्हिडिओ गेम पार्लरच्या नावाखाली जुगार अड्डे सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार उपविभागीय पोलीस अधिकारी अमरसिंह निंबाळकर यांनी या जुगार अड्ड्यांवर कारवाई करण्याचे आदेश पोलिसांना दिले. त्यानुसार भैरवनाथ थिएटर समोर असलेल्या स्टार व्हिडिओ गेम पार्लरवर पोलिसांनी छापा टाकला. या छाप्यात दीपक बाळाराम मंडे, नरेंद्र विजय कदम, निवास केदार गिड्डे, सुनील ज्ञानदेव बागल, विठू नामदेव पाटील, विवेकानंद अशोक तावरे, सादिक हैदर खाटीक या तरुणांना पोलिसांनी ताब्यात घेतले. यावेळी चौकशी केली असता जुगार अड्डा अमोल विलास मंडले चालवत असल्याचे समजते. या छाप्यात पोलिसांनी सुमारे 2,40,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. हे प्रकरण मिटवण्यासाठी रात्री उशिरापर्यंत बड्या राजकीय नेत्यांचे प्रयत्न सुरू होते, परंतु उपविभागीय पोलीस अधिकारी अमरसिंह निंबाळकर यांनी राजकीय नेत्यांच्या प्रयत्नांना कोलदांडा घालत आरोपींवर गुन्हे दाखल केले. त्यामुळे निंबाळकर यांच्या धडक कारवाईचे परिसरातून कौतुक होत आहे.
निर्भीड, निपक्ष आणि पारदर्शी बातम्यांसाठी पाहत रहा फक्त कृष्णाकाठचे Geo Marathi News.